आयुष्यात थकलो तरी थांबणार नाही, पडलो तरी झुकणार नाही, संपलो तरी चालेल, पण कुणासमोर वाकणार नाही. काही आठवलं तर नंतर लिहीन कधीतरी. आता तरी मन बैचेन आहे तुला बघण्यासाठी. सर्वात मजबूत व्यक्ती आहे तो, ज्याचं हृदय तुटलंय, स्वप्न तुटली आहेत, जवळची माणसं दूर गेली आहेत, आणि तरीही तो म्हणाला मी ठीक आहे. निंदकाने त्याचे कान दूर बाजारात जाऊन विकावे. दुसऱ्याची ठिकळं बुजवण्यापेक्षा आपलेच फाटलेले शिवत बसावे. हक्काच्या व्यक्तीचं बदलणं खूप डिस्टर्बिंग असतं. वेळ जेव्हा न्याय करते तेव्हा साक्ष आणि पुरावा यांची गरज भासत नाही. ना ती मला सांगते ना मी तिला सांगतो, पण दोघांच्या पण हृदयात दोघे पण राहतो. थोडं ॲडजस्ट करायलाही शिका. प्रत्येक वेळी आपलंच खरं कराल तर आयुष्य एकट्यानं काढण्याची वेळ येईल. जाणाऱ्यांना नाही कळायच्या थांबणाऱ्यांच्या व्यथा. लग्न झालेल्या व्यक्तीवर प्रेम होणं आणि झालेलं प्रेम निभावणं सोपं नसतं, कारण त्या व्यक्तीचं होताही येत नाही आणि तिच्याशिवाय राहवतही नाही. कुणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभं राहावं लागतं. माणसं ओळखण्यात चूक होणं याचा गंभीर परिणाम आपल्या सामाजिक, भावनिक, आर्थिक जीवनावर होतो. पंखांची फडफड आणि ध्येयासाठी केलेली धडपड एक दिवस नक्की उंच शिखर गाठते. राग शांत झाल्यावर अनेकांना कळतं की किती नुकसान झालंय. ज्यांना अद्याप कळत नाही ते भानावर नाहीतच. आयुष्य जगताना आईवडील नावाची भीती कायम असली पाहिजे. ज्या दिवशी आपण आईवडिलांना घाबरणार नाही तिथून पुढं आयुष्याची घसरण चालू होते. भाग्यवान ते अजिबात नसतात ज्यांना सगळं चांगलं मिळतं. खरं तर ते भाग्यवान असतात ज्यांना जे मिळालं त्याला ते चांगलं बनवतात. जग तुम्हाला म्हणेल की तुला काही जमायचं नाही, तुम्ही हसून म्हणा की ते वेळ ठरवेल. मेल्यानंतर हा माणूस चांगला होता असं म्हणायची एक प्रथा आहे आणि जिवंतपणी माणूस ओळखता येत नाही हीच खरी व्यथा आहे. समोरच्या व्यक्तीला गरज नसेल तर आपण ही नातं ओढून ताणून नीट करण्यात काहीच अर्थ नाही. जोडीदाराशी असलेला प्रामाणिकपणा हीच आजकालच्या नात्यांची श्रीमंती आहे. साधं, सरळ आणि सोपं असतं तेच सर्वात छान असतं. मग ते जगणं असो किंवा वागणं असो, सगळे आपलेच आहेत. हा माझा भ्रम होता, पण नंतर समजलं हा तर माझा वापर करण्यासाठी केलेला गेम होता.